तळोजा एमआयडीसी परिसरात सध्या प्रदूषणाच्या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणात चर्चा होत असून परिसरातील ग्रामस्थ याबाबत आक्रमक झाल्याचे दिसून येत आहेत. यासाठी ठिकठिकाणी सर्वपक्षीय सभांचे आयोजन करून ग्रामस्थ आपला रोष व्यक्त करीत आहेत. या प्रदूषणाबाबत रामकी ग्रुपच्या मुंबई वेस्ट मॅनेजमेंट या कंपनीवर जास्तीत जास्त आरोप केले जात आहेत. याविषयी कंपनीची भूमिका जाणून घेतली असता कंपनीचे डायरेक्टर दिनकर आढाव यांनी आपल्या कंपनीची सविस्तर बाजू मांडली. आमच्या कंपनीमुळे प्रदूषण होत नसून उलट प्रदूषणाचे नियंत्रण करण्यासाठीच या कंपनीची स्थापना झाली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
कंपनीवर प्रदूषणाबाबतचे आरोप करण्यात येतात, त्याचं मी खंडन करतो. कुठल्याही देशामध्ये, कुठल्याही परिसरात आपण गेलो तर वेस्ट मॅनेजमेंटला विरोध हा होतच असतो. त्याप्रमाणे तळोजा इथेही सुरुवातीच्या काळातही विरोध झाला. याला कारण एक तत्व आहे, माझ्या घराच्या आजूबाजूला नको. प्रत्येकाला आपली प्रगती हवी असते, स्वच्छता हवी असते, पण कचऱ्याची विल्हेवाट कशी आणि कुठे लावायची याच्याबद्दल कुणाची तयारी नसते. याबाबत मुंबई वेस्ट मॅनेजमेंटने पुढाकार घेऊन एम I D सीच्या आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या सहाय्याने हा प्रकल्प उभारलेला आहे आणि हा प्रकल्प प्रदूषण कमी करण्यासाठी आहे, प्रदूषण करण्यासाठी नाही. सामान्य लोकांच्या भाषेत सगळ्यांना समजण्यासाठी मी असं सांगेल की जर आपण खूप चांगला बंगला बांधला आणि त्या बंगल्यामध्ये जर टॉयलेट नसेल तर जो त्रास त्या बंगल्यात राहणाऱ्या लोकांना होईल, त्याचप्रमाणे जर कुठली एम I D C असू द्या, तळोजा असू द्या, पातळंगा असू द्या, तारापूर असेल, त्या एम I D सीमध्ये जर मुंबई वेस्ट मॅनेजमेंट सारखी फॅसिलिटी नसेल तर शौचालयाविना बंगला अशा प्रकारची परिस्थिती होईल आणि सगळीकडे प्रदूषण होईल. आता ही फॅसिलिटी असल्यामुळे सर्व ठिकाणचा जो रासायनिक घनकचरा आहे तो आमच्या इथे येऊन त्याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावली जाते. आणि मी असं सांगतो की जर कुठलाही कारखाना चालू करायचा असेल तर नियमाप्रमाणे मुंबई वेस्ट मॅनेजमेंटची सभासदत्व स्वीकारणं हे गरजेचं आहे. त्याशिवाय त्या कारखान्याला चालू करण्याची परवानगी मिळत नाही.
या ठिकाणी अशी चर्चा चालू आहे की भविष्यात पाच महानगरपालिकेचा घनकचरा, नागरी घनकचरा आपल्या कंपनीमध्ये प्रक्रिया करण्यासाठी, म्हणजे प्रक्रिया करून नष्ट करण्यासाठी येणार आहे. ही गोष्ट खरी आहे का?
आम्हाला जी परवानगी दिलेली आहे ती नवी मुंबई आणि पनवेल या विभागापुरती मर्यादित आहे. त्यामुळे इथे म्युनिसिपालिटीचा घनकचरा येण्याची शक्यता नाही.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भोपाळ येथे दुर्घटना झाली होती, जी वायुगळती झाली होती युनियन कार्बाईड या कंपनीच्या मुळे. या कंपनीचा देखील जो घातक कचरा आहे तो आपल्या कंपनीत प्रक्रिया करण्यासाठी येणार आहे, अशी एक चर्चा चालू होती. त्याविषयी काय?
याबाबत मी असं सांगतो की युनियन कार्बाईडचा कचरा इथे येणार नाही आणि तशा प्रकारचा कंपनीचा कुठलाही विचार नाही. त्याबाबत मी अजून एक गोष्ट सांगतो की एका राज्यातून दुसऱ्या राज्यात रासायनिक घनकचरा वाहतुकीसाठी आणि नेण्यासाठी कायद्याने मनाई आहे. जोपर्यंत दोन्ही राज्य त्याच्या त्याची परवानगी देत नाही तोपर्यंत या प्रकारचा रासायनिक घनकचरा इथे येऊ शकत नाही.
दरम्यान सातत्याने केवळ मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनीवर होत असलेल्या आरोपांबाबत नाराजी व्यक्त करून केवळ आमच्या कंपनीला जबाबदार धरणे अन्यायकारक असल्याचे ते म्हणाले. तसेच कंपनीला सुद्धा बाजू मांडण्याची संधी देण्यात यावी अशीही त्यांनी विनंती केली.
परत एकदा मी सांगतो की आमची कंपनी प्रदूषण करणारी नाही, प्रदूषण कमी करणारी आहे, तरी पण आमच्याच कंपनीला नाव पुढे ठेवून जर मोर्चा आणण्यात येणार असेल तर मला वाटतं ते आमच्यावर अन्यायकारक आहे आणि या संदर्भात आमची बाजू मांडण्याची आम्हाला संधी द्यावी अशी माझी सर्वांना विनंती आहे.